लाच घेताना आळतेचा ग्रामसेवक लाचलुचपतच्या ताब्यात तालुक्यातील ला आळते येथील शेतकऱ्याचे विहीरच्या प्रस्तावासाठी पाच हजार रुपयांची मागणी करू चार हजार रुपये लाच घेणारा लाचखोर ग्रामसेवक आलिम मुजावर वय अडतीस याच्या मुसक्या लाचलुचपत विभागाने गुरुवारी आवळल्या ही कारवाई पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे यांच्या पथकाने केली या कारवाईनंतर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून मुजावर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरा पोलिसात सुरू होते पोलीस निरीक्षक खाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाचखोर ग्रामसेवक मुजावर हा आळते येथे ग्रामसेवक म्हणून काम करतो तक्रारदाराने आपल्या वडिलांच्या नावे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून विहीर खुदाईसाठी प्रस्ताव केला होता कामाचा प्रस्ताव कार्यारंभ आदेश काढणे व मस्तर मागणी यासाठी प्रस्ताव पूर्ण होईपर्यंत मदत करण्यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी मुजावर यांनी केली यानंतर चार हजार रुपयांमध्ये त्यांचा सौदा ठरला यानंतर संबंधित शेतकऱ्याने लाचलुचपत विभागाशी संपर्क करून माहिती दिली पोलीस निरीक्षक खाडे यांनी आपल्या पथकासह सापळा लावला गुरुवारी एकोणीस जून रोजी आळते ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात रोख चार हजार रुपये घेताना मुजावर यांच्या मुसक्या लाचलुतपत विभागाने आवरल्या मुजावरांचा मोबाईल जप्त करण्यात आला असून घराची झडती घेत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम तासगाव पोलीस ठाण्यात सुरू होते या लाचलुतपत विभागाच्या कारवाईतील पथकार प्रीतम चौगले अजित पाटील व राजपूत यांचा सहभाग होता या कारवाईनंतर तासगाव तालुक्यात एकच खळबळ उडाली असून प्रशासनाची लाचखोर पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे